मराठवाड्यातील बालविवाहांचं भीषण वास्तव समोर आलंय. शेकडो अल्पवयीन चिमुकलींच्या पोटामध्ये गर्भ वाढतोय. एकट्या संभाजीनगर जिल्ह्यामध्ये वर्षभरात चारशे त्रेपन्न अल्पवयीन मुलींची डिलिव्हरी झाली आहे, तर संभाजीनगरमध्ये दररोज एक अल्पवयीन मुलगी बाळाला जन्म देते.
अठरा वर्षाचा खाली जर प्रेग्नन्सी राहिली तर त्याच्यानी उद्भवणारे धोके भरपूर आहेत. बऱ्याचदा प्रसूती दरम्यान अतिरक्तस्राव, त्यानंतर सिझेरियन सेक्शनचे प्रमाण वाढते आणि पूर्ण वाढ न झाल्यामुळे बाळाची वाढ पूर्ण होत नाही आणि आईला होणारा त्रास खूप असतो. तर अशा प्रेग्नन्सी न राहण्यासाठी आपल्याकडं कायदे आहेत, त्यानुसार प्रेग्नन्सी राहायला नाही पाहिजे. पण क्वचित बरेच जण आपल्याकडे येत असतात, तर त्यासाठी आम्ही पॉक्सोच्या अंतर्गत त्यांची नोंद करत असतो आणि जेवढं होईल तेवढे त्यांची सुलभ प्रसूतीचा प्रयत्न करतो. पण प्रयत्न असाच राहायला पाहिजे की प्रेग्नन्सी ही एकोणीस वर्षानंतरच राहायला पाहिजे.
कमी वयामध्ये गर्भधारणा होते आणि अशा कारण स्वतःच अल्पवयीन आहेत, स्वतः शारीरिकरित्या कमजोर आहेत आणि अशा वेळेस जेव्हा त्यांना गर्भधारणा होते तर होणारं बाळ पण कुपोषित पैदा होतो. ह्या मुली स्वतःही कमजोर होतात आणि त्यांच्या मनावर त्याचा एक निगेटिव्ह परिणाम होताना आम्हाला दिसून येतंय. आमच्या माध्यमातूनही आम्ही खूप प्रयत्न करतो की गावाखेड्यामध्ये घरोघरी जाऊन आमची सर्व यंत्रणा या सर्व या सर्व ह्याच्यावर काम करावं, काम करत आहे आणि या ह्याच्यामुळे जनजागृती करायचा अनेक प्रयत्न केले जातात की बालविवाह होऊ नये.
तर संभाजीनगर जिल्ह्यामध्ये कोणत्या तालुक्यात किती अल्पवयीन मुलींनी बाळांना जन्म दिला आपण तेही पाहूया. संभाजीनगर तालुक्यामध्ये पस्तीस अल्पवयीन मुलींनी बाळाला जन्म दिलाय. मागच्या वर्षभरातली आपण ही आकडेवारी आकडेवारी पाहतोय. कन्नड तालुक्यामध्ये सदतीस इतका आकडा आहे. गंगापूर तालुक्यात चार, सिल्लोड तालुक्यामध्ये तब्बल शहाऐंशी अल्पवयीन मुलींनी बाळाला जन्म दिलाय. खुलताबाद तालुक्यामध्ये आठ अल्पवयीन मुलींनी बाळाला जन्म दिलाय. पैठण तालुक्यामध्ये एकशे सत्तर अल्पवयीन मुलींनी बाळाला जन्म दिलाय, म्हणजे दोन दिवसाआड एक मुलगी बाळाला जन्म देत होती. वैजापूर तालुक्यामध्ये हा आकडा शहाण्णव इतका आहे. सोयगाव तालुक्यामध्ये बारा इतका हा आकडा आहे. फुलंब्रीमध्ये पाच अल्पवयीन मुलींनी मागच्या वर्षभरामध्ये बाळाला जन्म दिला.